आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
नगरपालिका निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षा भाग्यश्री चौधरी व त्यांचे पती योगेश चौधरी यांनी मुलींच्या सन्मानासाठी एक प्रेरणादायी आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. हा उपक्रम 1 जानेवारी 2026 पासून अधिकृतपणे राबविण्यात येत असून, तळोदा नगरपरिषद हद्दीत जन्मलेल्या नवजात मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आर्थिक आधार देणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. तसेच रुग्णवाहिकेचे उद्घाटन नगराध्यक्ष भाग्यश्रीताई चौधरी, राष्ट्रवादी पॅनल प्रमुख योगेश भाऊ चौधरी, उपनगर अध्यक्षा शीतलताई पाडवी व डॉक्टर शैलेश पाटील तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाले. या उपक्रमांतर्गत एका महिन्यात जन्मलेल्या ६ नवजात मुलींच्या नावे प्रत्येकी 11,000 रुपयांची अनामत (FD) रक्कम बँकेत जमा करण्यात आली आहे. या माध्यमातून मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि भविष्यातील सुरक्षिततेसाठी आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच बेटी बचाओ, बेटी पढाओ या राष्ट्रीय संकल्पनेला बळ देत समाजात मुलींविषयी सकारात्मक मानसिकता निर्माण करण्याचा संदेश दिला जात आहे. या उपक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, नगराध्यक्षा भाग्यश्री चौधरी, उपनगराध्यक्षा शीतल पाडवी, डॉक्टर शैलेश पटेल, माजी सभापती भरत गावित, रतन पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, महिला आघाडीच्या मालती वळवी, माजी पंचायत समिती सभापती यशवंत पाडवी, इम्रान खाटीक यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. मुलींच्या सन्मानाचा आणि त्यांच्या भविष्याची काळजी घेणारा हा उपक्रम समाजासाठी आदर्श व प्रेरणादायी ठरत असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.